आंध्र प्रदेशमधील गुंटूर जिल्ह्यातून निवडून आलेले TDPचे खासदार पेम्मासानी चंद्रशेखर यांनी आज आपला शपथविधी एक वैशिष्ट्यपूर्ण असा घेतला. पेम्मासानी यांनी ईश्वराला स्मरून शपथ घेतो असे म्हणण्याऐवजी संविधानाला स्मरून शपथ घेतो असे म्हणून एक पायखंडा निर्माण केला. त्याचे कारणही असे आहे की पेम्मासानी चंद्रशेखर हे मुळातच नास्तिक असल्याने ते देवधर्म मानत नाहीत. त्यामुळे त्यांनी आपली शपथ संविधानाला स्मरून दिली आणि त्यामुळे त्यांना ईश्वर साक्ष हा शब्द न वापरता संविधानाला साक्ष ठेवून शपथ घेत आहे असा त्यांनी उल्लेख केला. पेम्मासानी चंद्रशेखर हे सर्वात श्रीमंत खासदार म्हणून ओळखले जातात.